आता मी तुम्हाला संकल्प कसा करायचा ते दाखवते. त्यासाठी आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं हळद, थोडंसं कुंकू आणि थोड्या अक्षदा टाकायच्या आहेत. एक फूल ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तीन पळी पाणी घालायचं आहे. आणि आपल्याला आपण जो संकल्प केलेला आहे तो बोलायचा आहे की आपण कशासाठी हे करत आहोत, म्हणजे कोणत्या कामासाठी मी हे करत आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. त्यानंतर देवीला सांगायचं आहे मी या या कामासाठी हे करत आहे, मला तू ते माझं काम पूर्ण कर, मी त्यासाठी एवढे पाठ करत आहे, मग मला आरोग्य प्राप्ती, परमशांती, सुख संपदा, सुख शांती सगळं दे, असं देवीला विनंती करायची आहे. देवी तुझी आमच्यावर कृपा प्राप्त होऊ दे, असं सगळं बोलून मग ते पाणी आपल्याला तामणामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे संकल्प जेव्हा आपण करतो, संकल्प करून केलेला पाठ जास्त प्रभावी ठरतो. कोणताही पाठ करायचा असेल आपल्याला तर नेहमी आधी संकल्प करावा. अशा प्रकारे जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा संकल्प केला, तुम्हाला जमेल तसं जमेल तेवढा केला तरी तुम्हाला त्याचं फळ खूप चांगलं मिळेल. जय दुर्गा माता.